काँग्रेस भवनात नुकतेच इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती झाल्या. मुलाखतीवेळी खासदार प्रणिती शिंदे यांच्यासोबत 2 दिवस व्यासपीठावर बसून उमेदवारांना प्रश्न विचारणाऱ्या माजी महापौर अलका राठोड यांनी शनिवारी उद्धव सेनेत प्रवेश केला. जिल्हाप्रमुख अजय दासरी, उद्धव सेनेच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, दत्ता गणेशकर, अजय खांडेकर यांनी त्यांचे स्वागत केले. 2017ला मला डावललं गेलं. मी निवडणुकीस उभी राहणार आहे हे माहीत असतानाही दुसऱ्याला उमेदवारी देण्याचा प्रयत्न काँग्रेसमध्ये सुरू होता. काँग्रेसमध्ये दुजाभाव केला जातो, असेही अलका राठोड म्हणाल्या.
जय महाराष्ट्र. मी आज उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून शिवसेना उबाठा ह्याच्यामध्ये मी प्रवेश केला आणि 23 प्रभागातून सर्वसाधारण महिलांमधून उमेदवारी मी मागितली आणि मला विश्वास दिला की तुम्हाला उमेदवारी पण देऊ आणि निवडून पण आणू. कारण ह्या प्रभागातून मागच्या 2012मध्ये मला उमेदवारी मिळाली होती आणि मी बरीचशी कामं ह्या ठिकाणी केली, जनतेची कामं केली. जनतेचा पण विश्वास आहे की ताई तुम्ही उभे राहा. 2017ला काही कारणास्तव उभी राहिली नव्हती. आत्तासुद्धा हाच प्रॉब्लेम ज्या पक्षात मी होते तिथून येत होता. मग आता वाटलं की बाबा एवढे दिवस आपण घरात बसून राहतोय, आपले कार्यकर्ते आपल्याला विचारतायत, आपण कुठेही बाहेर हे नाही आहे, तर आता आपण उद्धव साहेबांनी जर आपल्याला आशीर्वाद देत असतील आणि आदरणीय लक्ष्मण काकांनी विश्वास दिला की ताई तुम्ही या माझ्यासोबत, मी आपण ह्या प्रभागातील जनतेची सेवा करण्यासाठी मी तुम्हाला निवडून आणतो. अध्यक्ष अजय, प्राध्यापक अजय दासरी सर आणि अस्मिताताई गायकवाड, सर्व सन्माननीय पदाधिकारी उद्धव सेनेचे, त्यांनी सगळ्यांनी विश्वास दिला म्हणून मी 23मध्ये प्रवेश करून ह्या ठिकाणच्या जनतेची सेवा करण्यासाठी ह्या निवडणुकीसाठी उभी राहिली.
ताई, तुम्ही एवढा वर्ष प्रणितीताईंबरोबर होतात, काँग्रेस बरोबर होतात, एक निष्ठावंत म्हणून तुमची ओळख आणि एक कर्तृत्ववान नेते म्हणून तुमची ओळख आहे. मग हे अचानक असं काय घडलं की तुम्हाला हे निर्णय घ्यावा लागला?
घडलं असं काही नाही, प्रत्येक पक्षामध्ये नाराजगी. आता काय होत आहे, काँग्रेस पक्ष माहिती नाही आता करतायत काही, पण सिनियर मोस्ट म्हणून किंवा माजी महापौर म्हणून काही कामं केलेली असतात. त्या संघटना जर मजबूत नसेल, जी फळी असते ती जर मजबूत नसेल तर काय करणार कार्यकर्ता? मग कार्यकर्त्यांना जर तुम्ही विचारत नसतील, कार्यकर्ता जाऊ देतो सतरंजा उचलणारा, पण निदान सिनियर मोस्टना तरी थोडं विचारा, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या, ह्यांच्याशी. असं नाही, नेता आपल्याला ठाम असा निर्णय घेणार असायला पाहिजे, बोलला पाहिजे की नाही इथं इकडं हे करा आणि बाकीचे ॲडजस्ट करा. करा ना तुम्ही. काही प्रत्येक ठिकाणी असतं, एकाला दिले की एक नाराज होतो. मी नाराज वगैरे झालेलं नाहीये, पण असं वाटतं की 10 वर्ष झालं आपण घरात बसून महापौर होऊन पुढचं काय, आपण आता काहीतरी सेवा करायला पाहिजे. हा दृष्टिकोन 23 मधून जर इतरांना तुम्ही सजेस्ट करत असाल तर आम्हाला सुद्धा वाटतं, आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा वाटतं की ताई तुम्ही किती दिवस घरात बसणार आहात, कारण हे माध्यम आहे आपलं, एक छोटी मिनी हे आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमधून आपण लोकांची सेवा करतो, तिथून पुढे आपण लोकांना आपण लक्षात येतं की ताई काम करतात. आणि मला विश्वास होता की मला आमच्या नेत्या मला उचलून धरतील, पण हा विश्वासाला कुठेतरी मला ठेच पोचली म्हणून मी काही बोलले नाही, कोणाला फोन केला नाही, काही नाही. शेवटी लक्ष्मण काकांनी मला त्यांच्या मनात काय आलं माहीत नाही, आधीपासूनच त्यांचे आमचे रिलेशन चांगले संबंध आहेत, घरगुती रिलेशन आहे, ते मला बहिणीसारखं मानतात. ते म्हणाले की ताई तू काही काळजी करू नको, तू माझ्याबरोबर आहे, मी तुला हे करतो. म्हणून मग हा निर्णय मला घ्यावा लागला.
तर असं वाटतं का काँग्रेसमध्ये असं बोललं जातं की काँग्रेसच्या काही जे तिथले पदाधिकारी आहेत ते दुजाभाव करतात काही काही लोकांबरोबर, असं तुम्हाला वाटतं खरं?
वाटतंय. खरं बोलायला काय हरकत आहे, आता आपण करतोय तर काय असं नाही करायला पाहिजे. काय पण चुकतंय काय आमचं सांगा ना, आम्ही काय केलोय? काहीच नाही. प्रामाणिक तुम्ही आता तुम्हीच शब्द वापरलात, प्रामाणिक आहे, एकनिष्ठ आहे, सगळ्या गोष्टी असून सुद्धा आमचं काय चुकतंय? ठीक आहे, आम्हाला महापौर केलं, सगळंच केलं, महापौर केलं, महिला अध्यक्ष राहून आम्ही संघटनेत काम केलं, महापौर म्हणून आम्ही काम केलं, तुम्ही खूप आम्हाला दिलं, आम्ही नाही म्हणत नाही. पण याचा अर्थ पुढं काय? पुढं जे आमच्यासोबत जुडले गेलेले आहेत कार्यकर्ते, आता आम्ही घरी बसून प्रदेशवरती आम्ही काम करतोय, पण किती तिथेही काही थोडंसं डॉमिनेट केल्यासारखं जर होत असेल तर काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे, आपल्यासाठी नाही, इंधन आपल्या कार्यकर्त्यांसाठी, पुढचं भवितव्य त्यांना हे करण्यासाठी तरी. म्हणून मग
तुमचे जे मानणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा काय, त्यांनी ह्या निर्णयाबद्दल
तेच मला बोलत होते, तेच म्हणाले ताई किती दिवस तुम्ही घरी बसणार आहे, आम्ही पण घरी बसतोय तुमच्यामुळं. मग 2017 ठीक आहे, तेव्हा तुम्ही हे केलात, पण आता निवडणुका येत आहेत आणि तुम्हाला डावललं जात आहे, तर तुम्ही आणि दुसऱ्या ह्याच्यामधून उभे राहा म्हणता, ज्या ठिकाणी आपलं काहीच काम आपण केलेलं नाही आहे, ती लोक कसे ॲक्सेप्ट करतात? जिकडे आपण काम केलं तिकडेच आपल्याला लोकांना वाटतं की बाबा ताई काम करतात. महापौर म्हणून आपण पूर्ण शहरात काम करतो, पण आता जे वातावरण आपल्याकडे आहे, आपण जिथे लोकांशी जुळलेलो आहोत, हे झालेलो आहोत, त्या लोकांकडे आपण जाणं आणि ती लोक विश्वासाने आपल्यावर विश्वास ठेवणं, काकांच्या सोबत आपण राहणं, ह्या लोकांचा विश्वास आमच्यावरती आहे, म्हणून मला हा निर्णय घ्यावा लागला.
कुठल्या प्रभागातून आता उमेदवार?
23 मध्ये, 23 सर्वसाधारण महिला.
ओके.
धन्यवाद. Thank you.
Laxman Yallappa Jadhav, Shiv Sena माजी नगरसेवक 23चे व या ठिकाणी प्रभाग 23मधून अलकाताई यांनी या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये प्रवेश करून घेतला. जबाबदारी घेतली की वार्डामध्ये काम करायसाठी ताई तुमच्यासारखं पाहिजे, तुमच्यासारखं पाहिजे. त्यासाठी मी अलकाताईला विनंती केली. त्या विनंतीला त्यांनी मान देऊन या आमच्या संघटनेमध्ये प्रवेश केला. त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार मानतो. हे त्या इलेक्शन चालू झालं आहे, तर त्या इलेक्शन संदर्भात म्हणून सांगायचं आहे, पॅनल उभारलं आहे, एक काँग्रेस, एक राष्ट्रवादी शरद पवार गट आणि आमच्या शिवसेनेचे दोन, या दोन चारीचे चारी आणण्याची जबाबदारी मी घेतलेलंच आहे, घेऊन निवडून आणणारच आहे. ताई नगरसेवक होणारच आहे, मी बी नगरसेवक होणारच आहे. पॅनलच्या सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी तुम्हाला गवाही देतो.